आठवा हप्ता आज आमच्या खात्यावरती जमा होणार का? राज्यातील साधारणतः नव्वद लाख शेतकऱ्यांचा प्रश्न नोव्हेंबर महिना सुरू झाल्यापासून आज हप्ता जमा होणार, उद्या हप्ता जमा होणार असं सांगण्यामध्ये येत होता. आता नोव्हेंबर महिना संपला, डिसेंबर महिना चालू झाला आहे. डिसेंबर महिना चालू झाल्यापासून बरेच दिवस उलटून गेले तरी काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा झाला नसल्यामुळे नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यामध्ये येत आहे. परंतु आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. साधारणतः तीन ते चार महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा होणार आहे. खरं तर पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यासोबत राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा केला जाणार होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होण्यास उशीर झाला. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास थोडाफार उशीर झाला असला तरी अखेरकार आता राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता राज्यातील साधारणतः नव्वद नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा वितरित करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्याची पूर्ण प्रक्रिया झाली असून आता डीबीटीची प्रक्रिया देखील सुरू करण्यामध्ये येत आहे आणि डीबीटीची प्रक्रिया सुरू झाली की लगेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. डीबीटी म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. शेतकरी ज्या बातमीची आतुरतेने वाट बघत होते अखेरकार ती बातमी आता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता जमा होणार, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता जमा होणार आणि तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता दोन ते तीन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार अशी प्रतीक्षा करत असलेल्या राज्यातील साधारणतः नव्वद लाख शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी जमा होणार हे जर तुम्हाला बघायचं असेल तर फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी बघू शकता अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी बघू शकता अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्र राज्यातील असंख्य शेतकरी बांधव सध्या मोठ्या आतुरतेने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. हा अत्यंत महत्त्वाचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात नेमका कधी जमा होणार याबद्दल अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावरती विविध अफवा देखील या ठिकाणी पसरवल्या जात असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आता या हप्त्याच्या वितरणामागील प्रशासकीय प्रक्रिया समजून घेणे देखील अत्यंत आवश्यक आहे. आता कशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आणि नेमका हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते आपण आता बघूयात. या ठिकाणी बघू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यापूर्वी राज्य सरकारला काही विशिष्ट आणि आवश्यक टप्पे पूर्ण करावे लागत असतात. आता सध्या राज्याचे हिवाळी अधिवेशन सुरू असून याच दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा होणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आता या ठिकाणी प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता राज्यामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनादरम्यान हप्ता वितरणासाठी लागणाऱ्या अतिरिक्त निधीची पुरवणी मागणी सरकारला विधिमंडळामध्ये सादर करणे बंधनकारक असते. आता पुरवणी मागणी मंजूर झाल्यानंतर या हप्त्याची वितरणासाठी राज्यपालांची अंतिम मंजुरी घेणे देखील अत्यंत आवश्यक असते. आता राज्यपालांची मंजुरी मिळाल्यावरती पात्र शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या एकूण निधीचा तपशील आणि वितरणाची अधिकृत सूचना देणारा एक विशिष्ट शासन निर्णय म्हणजेच की जी आर हा राज्य सरकारच्या माध्यमातून काढला जातो. या जी आर नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असते. डीबीटीच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा केले जात असतात. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होण्यास या ठिकाणी विलंब होणार नाही. या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून डीबीटीची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली की लगेच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असतात आणि शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता जमा झाला की लगेच शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती मॅसेज येतो आणि मोबाईलवरती मॅसेज आला की लगेच तुम्ही त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन हप्त्याची रक्कम उचलू शकता. आता या ठिकाणी बघू शकता नेमका हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, तर बघा शासकीय शासकीय प्रक्रियेनुसार पुरवणी मागणी साधारणपणे अधिवेशनाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये म्हणजेच की साधारणतः आठ ते बारा डिसेंबर या कालावधीमध्ये सादर करण्यामध्ये येत आहे असं या ठिकाणी आपल्याला म्हणजेच की माहितीनुसार बघायला मिळत आहे आणि त्यानंतर पुढील प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत असते. आता सर्व शासकीय प्रक्रिया या ठिकाणी लक्षात घेता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो आठवा हप्ता आहे तो आता या ठिकाणी येत्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. साधारणतः वीस डिसेंबरच्या पूर्वी कधीही शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये या ठिकाणी हप्ता जमा होईल असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया आता सुरू करण्यामध्ये येत आहे. सध्या हिवाळी अधिवेशन सुरू असून याच दरम्यान आता तुमच्या देखील खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार तर या ठिकाणी बघू शकता. सर्व प्रशासकीय टप्पे लक्षात घेता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता वीस डिसेंबरच्या पूर्वी कधीही शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार असल्याची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. वीस डिसेंबरच्या आधीच आता तुमच्या देखील खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी आता शेतकऱ्यांना देखील काळजी करण्याची किंवा प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही, कारण की आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असून वीस डिसेंबर पर्यंत राज्यातील साधारणतः नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर लक्षपूर्वक बघा. पैसे आजच येणार किंवा उद्या जमा होतील अशा ठिकाणी कोणत्याही अनधिकृत अफवांवरती अफवांवरती विश्वास ठेवू नका असं देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. सध्या जर बघायला गेलं तर आज पैसे येतील उद्या पैसे येतील असं सांगण्यामध्ये येत असलं तरी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे या ठिकाणी घोषणा झाली नाही. साधारणपणे वीस डिसेंबरपर्यंत हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचबरोबर सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. कोणते जमा होत आहेत तर बघा, नुकसान भरपाईचे पैसे, रब्बी अनुदानाचे पैसे सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असून आता पीक विम्याची देखील रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि शेतकरी देखील आतुरतेने हप्त्याची प्रतीक्षा करत होते. आता जर एकंदरीत जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता वीस डिसेंबर पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. परंतु आता सरकारच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांना योजनेमधून वगळण्यामध्ये येत आहे. कोणत्या शेतकऱ्यांना योजनेमधून वगळण्यामध्ये येत आहे तर जे शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या निकषामध्ये बसत नसतील तर अशा शेतकऱ्यांना राज्य सरकार या ठिकाणी योजनेमधून व म्हणजेच या ठिकाणी बाहेर काढत आहे. म्हणजेच की बऱ्याच शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यामध्ये येत आहे. जर तुम्ही नमो शेतकरी योजनेच्या सर्व निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही, परंतु सरकारने सांगितलेली काही कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर या ठिकाणी बघू शकता, तुमचे जे बँकेचे खाते आहे ते आधार कार्डला जोडणे देखील अत्यंत आवश्यक आहे. आता ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याचा एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा होणार नसल्यामुळे ज्या देखील शेतकऱ्यांच्या बँकेचे खाते आधार कार्डला जोडलेले नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करणे अत्यंत आवश्यक आहे. हे देखील काम करणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचे या ठिकाणी काम करावं लागणार आहे ते म्हणजेच या ठिकाणी बघू शकता ई केवायसी पूर्ण झालेली अत्यंत म्हणजेच या ठिकाणी असणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या देखील शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई केवायसी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई केवायसी करा, कारण की जे शेतकरी ई केवायसी करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा केला जाणार असल्यामुळे प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांनी ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यानंतर तुमचं नाव या ठिकाणी लाभार्थी यादीमध्ये समाविष्ट असणं अत्यंत आवश्यक आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांचं नाव हे यादीमध्ये असणार, सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा झाला तर अशाच शेतकऱ्यांचं नाव हे नमो शेतकरी योजनेच्या यादीमध्ये असणार आहे. कारण की पीएम किसान योजनेच्या धर्तीवरती राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या योजनेची घोषणा केली आहे आणि त्यानुसार ज्या शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होत असतो तर त्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा केला जात असतो आणि त्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकवीसवा हप्ता म्हणजेच की पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा झाला तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आता जमा होणार आहे. आता राज्यातील साधारणतः नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचे पैसे झाले या ठिकाणी जमा झाले आणि त्याच या ठिकाणी नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे देखील पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. साधारणतः वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्याची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली नसेल अशांनी ई केवायसी करा. ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. जर तुम्ही या ठिकाणी म्हणजेच की कोणतेही जर एखादं काम तुमचं अपूर्ण असेल तर तुमचा हप्ता अडकू शकतो. त्यामुळे तात्काळ या ठिकाणी सेतू केंद्रावरती जाऊन या ठिकाणी जे देखील कामे तुमचे अपूर्ण असतील ते कामे पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. जे शेतकरी ई केवायसी करणार नाही तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा होणार नाही. त्यामुळे ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या देखील शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी सी एस सी सेंटरवरती जाऊन ई केवायसी करावी. फक्त पाच ते दहा मिनिटाची प्रक्रिया असल्यामुळे ई केवायसी करून घ्यावी. ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. जे शेतकरी ई केवायसी करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. साधारणतः वीस डिसेंबरपर्यंत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची अतिशय महत्त्वाची बातमी आपल्याला बघायला मिळत होती. अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी होती.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.